इयत्ता पहिली, विषय मराठी. प्रश्नचिन्हाची ओळख. प्रत्येक गटातील एक शब्द घे, अर्थपूर्ण वाक्य तयार कर. वाक्य पूर्ण झाल्यावर शेवटी प्रश्नचिन्ह नक्की दे. पुढे काही गट आहेत, त्यामध्ये विविध शब्द दिले आहेत. त्यापासून आता आपण वाक्य तयार करू आणि वाक्याच्या शेवटी प्रश्नचिन्ह देऊ. पहिल्या गटातील शब्द आहेत दीपा, रोहन, सीमा, चेतन, ओजस, पूजा. दुसऱ्या गटातील शब्द आहेत कधी, कुठे, काय, कसा. तिसऱ्या गटातील शब्द आहेत आली, आहे, आले, करते, करतो, राहतो, आला, राहते. आणि चौथ्या गटामध्ये जे चिन्ह आहे त्या चिन्हाला म्हणतात प्रश्नार्थक चिन्ह. प्रश्न विचारल्यानंतर या चिन्हाचा आपण उपयोग करतो. आता आपण वाक्य तयार करायला सुरुवात करूया आणि वाक्याच्या शेवटी प्रश्नार्थक चिन्ह देऊया. दीपा कधी आली? प्रश्नचिन्ह. रोहन कुठे राहतो? प्रश्नचिन्ह. सीमा काय करते? प्रश्नचिन्ह. चेतन कसा आहे? प्रश्नचिन्ह. ओजस कधी आला? प्रश्नचिन्ह. पूजा कुठे राहते? प्रश्नचिन्ह. रोहन काय करतो? प्रश्नचिन्ह. दीपा, चेतन, पूजा कधी आले? प्रश्नचिन्ह.